कोणतीही निवडणूक जाहीर झाली की सर्वात पहिला शब्द कानावर पडतो तो म्हणजे आचारसंहिता. देशामध्ये लोकशाहीचा गाभा टिकून राहावा यासाठी मुक्त आणि निपक्ष निवडणुका होणं आवश्यक असतं. त्यासाठी निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन नावाची एक वेगळी यंत्रणा कामाला लागलेली असते. निवडणूक आयोगाकडून मुक्त निवडणुका व्हाव्यात, निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांचं मत दिसावं यासाठी काही नियम केलेले असतात. एकदा का निवडणूक जाहीर झाली की हे नियम म्हणजे आदर्श आचारसंहिता लागू होते. ही आचारसंहिता सर्व पक्षांना आणि निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सर्व उमेदवारांना लागू असते. या नियमाचे पालन करणं बंधनकारक असून त्याचे उल्लंघन केल्यास कारवाई केली जाते. आचारसंहितेच्या अंतर्गत काही नियम ठरवले जातात आणि हे सर्व नियम संबंधित राजकीय पक्षाच्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान पाळावे लागतात. निवडणूक आचारसंहिता निवडणुकीच्या तारखेच्या घोषणेनंतर लगेच लागू होते आणि निवडणुका संपेपर्यंत सुरू राहते. निवडणुकीच्या आचारसंहितेबद्दल अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडताना दिसतात. आचारसंहिता म्हणजे नेमकी काय, त्याचे नियम काय असतात, त्याचे उल्लंघन केल्यास काय कारवाई होते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. देशात स्वतंत्र आणि निपक्षीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातले आहेत. याच नियमांना आचारसंहिता असं म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं खरंच अनिवार्य आहे. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हा देखील दाखल केला जाऊ शकतो आणि कारावासाच्या शिक्षेचीही तरतूद आहे. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर या आचारसंहितेच्या नियमाविषयी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यात राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांचं सर्वसामान्य वर्तन कसं असावं याविषयी माहिती दिली आहे. तसंच प्रचार सभा, मिरवणुका, रॅली काढण्याविषयी नियम आणि अटी दिलेले आहेत. मतदानाच्या दिवशी उमेदवार आणि पक्षाचा व्यवहार कसा असावा, मतदान केंद्रावर काय करता येतं आणि काय नाही, निवडणुकीदरम्यान सत्ताधारी पक्षाची भूमिका कशी असावी, अशा अनेक नियमाचं या आचारसंहितेत समावेश आहे. यातलं काही मोठे आणि महत्त्वाचे नियम पाहूयात. पहिला नियम म्हणजे नव्या योजना किंवा घोषणांबाबतचा मुद्दा. आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम. सत्ताधारी पक्षाला निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची घोषणा किंवा नवीन योजना सुरू करता येत नाही. शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असे कार्यक्रमही घेता येत नाहीत. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा वापरही निवडणूक प्रचारासाठी करण्यास सक्त मनाई आहे. कुठल्याही पक्षाला प्रचार सभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्व परवानगी घेणं गरजेचं असतं. कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचं आव्हान करू शकत नाही. जाती धर्मावरून ताण निर्माण होईल अशी कुठलीही कृती प्रचारादरम्यान करण्यास मनाई आहे. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, कुणाच्याही घराच्या परिसरात भिंतीवर देखील राजकीय पक्षाचे झेंडे, बॅनर, पत्रक असं काही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीची परवानगी घेणंही आवश्यक असतं. विना परवानगी प्रचार करण्यासही अनुमती या ठिकाणी नाहीये. मतदानाच्या दिवशी दारूची दुकानं बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास सक्त मनाई असते. मतदान केंद्राजवळ कुठल्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकाची गर्दी जमू नये याची दक्षता घ्यावी लागते.
असं आचारसंहिता सांगते. मतदानाच्या दिवशी लागणारे पक्षाचे बूथ साधेपणानेच लावलेले असावेत. प्रचार साहित्य किंवा मतदारांना भुलवणारी अशी कुठलीही गोष्ट तिथे असता कामा नये. मतदारांसाठी कुठल्याही खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे नसावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी करता कामा नये. मतदारांना पैसे देणे, मतदारांना धमकी देऊन घाबरवणे, बोगस मतदान, मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत कुठेही कक्षेत अनधिकृत पद्धतीने प्रचार करणं, प्रचारांना अवधी संपल्यानंतरही प्रचार करत राहणं आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं किंवा परत आणणं, त्यांच्या जाण्या येण्याची वेळ सोय करणं, वाहनं मिळवून देणं यातलं काहीही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी आहे. राजकीय कार्यक्रमावर लक्ष ठेवायला निवडणूक आयोग निरीक्षक नियुक्त करतात. एकोणीसशे बासष्टच्या सार्वत्रिक निवडणुकानंतर एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली. त्यामध्ये नव्याने गोष्टी आणि नियम जोडले जाऊ लागले. निवडणूक आचारसंहिता हा कुठल्याही कायद्याचा भाग नाही, पण आचारसंहितेतील काही नियम आणि हे I P सीच्या कलमाच्या आधारे लागू करण्यात येतात. तरी अनेकदा राजकीय पक्ष आणि उमेदवार आचारसंहितेच्या अटी गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे दरवेळी कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्ष किंवा उमेदवार आचारसंहितेचा भंग केल्याची त्यांच्यावर कारवाई होताना आपल्याला या ठिकाणी दिसत असते. तर तुम्हाला ही आचारसंहितेबाबतची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी D C Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.